भवानी देवी यात्रेनिमित्त मौजे बलवडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आणि या मैदानातील काही प्रमुख पैरे मित्रांनो बघणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चौधरवाडी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड स्वर्गवासी सोन्या ग्रुप टेंभरे कर्जतकरांचा कर्जत एक्सप्रेस गोविंदा आणि त्याच्यासोबत संदीपबाई माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोराळेकरांचा हरण्या पळणार आहे मित्रांनो. हा जोड उद्या आपल्याला बलवडी मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर कार्तिकी अजय शेठ जाधव कलेढोण कलेढोणकरांचा घरचा साज, विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचे हुकमी एक्के तेजा आणि दिवाण्या हा घरचा साज उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज राजा आणि अर्जुन हा जोड आपल्याला उद्याच्या बलवडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. घरचा साज पळणार आहे. एकनाथदादा पाटील कंदूरकरांचा राजा आणि अर्जुन हा जोड आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे मित्रांनो. कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, शेवाळे आबांचा पाखऱ्या, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा हुकमी एक्खा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत आई एकवीरा प्रसन्न घोट, घोटकरांचं रॉकेट म्हणून ज्याची ओळख आहे असा घोटचा छोटा सर्जा हा जोड आपल्याला उद्याच्या बलवडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरतकडा वरचेओल यांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड हिंद केसरी चिक्या हा जोड उद्या पळणार आहे मित्रांनो. जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला आहे तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरीनी एक नंबरच पटकवलेला जोड आहे मित्रांनो हा. आणि उद्या हा जोड आपल्याला बलवडी मैदानामध्ये धुमाकूळ घालताना दिसणार आहे मित्रांनो. धन्यवाद.